नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण फेसबुकमध्ये एखादी पोस्ट अपलोड केली तर काही वेळाने आपल्याला कधीकधी वाटतं की आपण चुकीची पोस्ट अपलोड केलेली आहे किंवा आपण कधीकधी चुकून एखादी पोस्ट अपलोड करतो तेव्हा आपल्या प्रोफाईलमधील ती पोस्ट परमनंटली कशी डिली डिलीट करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, आता मी येथे माझं फेसबुकचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. मित्रांनो, फेसबुकचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग असं केल्यावर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला जी पोस्ट येथून तुमच्या प्रोफाईलमधून डिलीट करायची आहे त्या पोस्टच्या तुम्हाला फोटोवर क्लिक करायचं आहे. फोटोवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला वरती तुम्हाला एक तीन बिंदूंचं ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे डिलीट फोटोचं एक ऑप्शन पाहायला मिळेल. ते ऑप्शनवर त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, are you sure you want to delete this photo, it will also delete the post. म्हणजेच मित्रांनो हा फोटो देखील तुमच्या प्रोफाईलमधून डिलीट होईल आणि ही पोस्ट देखील तुमच्या प्रोफाईलमधून परमनंटली डिलीट होईल. आता त्याकरिता मी आपल्याला येथे डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डिलीटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो काही वेळाने ही आपली पोस्ट येथून डिलीट होईल. तुम्ही इथे पाहू शकता की येथे जी माझी पहिली पोस्ट होती ती इथून डिलीट झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण फेसबुकमध्ये एखादी चुकून अपलोड केलेली पोस्ट कशी डिलीट करायची ते शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.